मंडळी, मार्च महिन्यामध्ये जुळून आलेला गजकेसरी राजयोग आणि या राजयोगाचा लाभ होणारे काही राशींना, त्यातून त्यांना धनलाभ, Yash, Pragati, अडकलेले पैसे परत मिळणं, भरघोस भरभराट अशा गोष्टी त्यांच्या जीवनात पाहायला मिळतील. पण त्या राशी कोणत्या आहेत चला जाणून घेऊया. आपण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी बघूया की लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत आणि मग एक एक रास घेऊन कोणत्या राशीला कसा लाभ होणार आहे ते बघूया. लाभ होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास, दुसरी रास आहे मिथुन रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे कन्या रास, पाचवी रास आहे तूळ रास, सहावी रास आहे वृश्चिक रास, सातवी रास आहे मकर रास, आठवी रास आहे कुंभ रास आणि नववी रास आहे मीन रास. आता या प्रत्येक राशीला कशा प्रकारचा लाभ होणार आहे ते बघूया, पण त्याआधी जाणून घेऊ हा गजकेसरी राजयोग कसा जुळून येतो. मंडळी, हा गजकेसरी राजयोग जो आहे तो गुरु आणि चंद्र या दोन ग्रहांच्या युतीमुळे जुळून येतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आणि सध्या वृषभ राशीमध्ये गुरु महाराज अर्थात गुरुग्रह विराजमान आहे आणि 5 मार्चला चंद्र सुद्धा वृषभ राशीमध्ये प्रवेश करतोय आणि त्या दोघांच्या युतीमुळेच हा गजकेसरी राजयोग मार्च महिन्यामध्ये जुळून येतोय आणि त्याचा सकारात्मक प्रभाव या काही राशींवर होणार आहे. त्यापैकी जी सगळ्यात पहिली रास आहे तिच्याबद्दल बोलूया, अर्थात वृषभ रास. या गजकेसरी राजयोगामुळे वृषभ राशीच्या लोकांचा आत्मविश्वास मार्च महिन्यामध्ये वाढलेला दिसेल. बौद्धिक क्षमता खूप चांगली असेल. कामाच्या पद्धतीत त्यांच्या सुधारणा होईल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन सुद्धा उत्तम राहील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आता वृषभ राशीचे जे लोक व्यवसाय करतायत त्यांचा सुद्धा नफा वाढू शकेल. आर्थिक लाभामुळे पैसे वेळेवर परत करण्यात यश मिळू शकेल. मिथुन रास. आता मिथुन राशीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी परीक्षेवर लक्ष केंद्रित करायचं आहे तरच त्यांना यश मिळणार आहे. यश मिळण्याची शक्यता आहे, पण तुम्ही मेहनत घ्यायची. काही कामं पूर्ण झाल्याने तुम्हाला आनंद होईल. त्याचबरोबर कुटुंबासह घरात एखाद्या छोट्याशा गेट टुगेदरचं, पार्टीचं आयोजन सुद्धा होऊ शकतं. मनाला या महिन्यात तुम्हाला शांती लाभणार आहे. काही योजनांवर तुम्ही काम कराल ज्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. सिंहरास. नोकरी आणि व्यवसायात चांगलं यश सिंह राशीच्या लोकांसाठी हा गजकेसरी राजयोग घेऊन येतोय. या काळात बेरोजगारांना सुद्धा नोकरीची संधी मिळू शकते. व्यापारी असाल तर चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. करिअरबद्दल सांगायचं झालं तर ताण कमी होऊ शकेल. मानसिक स्थितीत सुधारणा होईल. अडकलेले पैसे सुद्धा परत मिळतील आणि जुनी गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कन्या रास. भाग्याची साथ मिळेल. प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतील. विद्यार्थ्यांनाही चांगले परिणाम मिळू शकतील. कोणी सरकारी नोकरीशी संबंधित परीक्षेला बसलेला असेल तर त्यांना सुद्धा लाभ मिळण्याची शक्यता आहे. देशात आणि परदेशात प्रवास करू शकता. धार्मिक आणि शुभ कार्यक्रमांमध्ये कन्या राशीची लोक सहभागी होताना दिसतील.
गजकेसरी योगाचा लाभ होणारी आणखीन एक रास आहे आणि ती आहे तूळ रास. इच्छापूर्ती होण्याचा काळ असं म्हणायला हरकत नाही. विरोधक पराभूत होतील. यश मिळण्यापासून आता तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. नोकरी करणाऱ्यांसाठी तर हा काळ अनुकूल आहेच, पण विरोधक सुद्धा तुमच्याशी हातमिळवणी करण्यासाठी पुढे येऊ शकतात. मन आनंदी राहील. वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर पती पत्नीचं नातं पूर्वीपेक्षा सुद्धा अधिक मजबूत आणि गोड होऊ शकतं. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांच्या करिअरच्या बाबतीत गजकेसरी राजयोग भाग्यकारक ठरू शकतो. केलेल्या प्रयत्नांमुळेच यश मिळू शकतं. व्यवसायाच्या क्षेत्रात भरपूर नफा मिळणार आहे. भागीदारीत केलेल्या व्यवसायात मोठा नफा होईल. प्रभावशाली लोकांशी चांगले संबंध राहतील. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो. जीवनात आनंद आणि शांतता लाभू शकेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा काळ शुभ सिद्ध होईल. काही काळापासून असलेल्या चिंतांपासून तुम्हाला दिलासा मिळेल. कामात शुभचिंतकांचा आणि मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. व्यावसायिकांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. पैसे कुठेतरी अडकले असतील तर ते सुद्धा परत मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी कामाबद्दल सन्मान होऊ शकतो. भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होईल. गजकेसरी योगाचा लाभ होणारी आणखीन एक रास आहे आणि ती आहे कुंभ रास. विलासी जीवन जगण्याची संधी मिळू शकते. सुखसोयींमध्ये वाढ होऊ शकते. संपूर्ण लक्ष करिअरवर असेल, जे फायदेशीर ठरू शकतं. कामाचं कौतुक होऊ शकतं. प्रगतीच्या सुद्धा चांगल्या संधी समोर येऊ शकतात. घर नूतनीकरण करण्याचे योग आहेत, तशा काही गोष्टी घडू शकतात. मालमत्ता आणि वाहन खरेदीचे सुद्धा योग आहेत. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवताना दिसाल. आता बोलूया मीन राशीबद्दल. मीन राशीला प्रसिद्धीसोबतच आदर मिळणार आहे. जीवन जगण्याचा मार्ग त्यांना सापडलाय असं वाटेल. आता बऱ्याच काळापासून तुम्ही ज्या समस्यांचा सामना करत होतात त्यात यश मिळू शकतं. करिअर क्षेत्रात अनेक फायदे मिळत राहतील. व्यवसायात सुद्धा तुमच्या कल्पना यशस्वी होतील. कुटुंब आणि मित्रांकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना या गजकेसरी राजयोगाचा लाभ होणार आहे. पण या व्यतिरिक्त सुद्धा मार्च महिन्याचं तुम्हाला तुमचं rashibhavishya जाणून घ्यायचं असेल, मग तुमची रास कुठलीही असो, तर त्या संदर्भातले सेपरेट सेपरेट व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, ते नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.